नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत आरोग्यदायक चटणी कशी बनवायची आणि त्याचे फायदे काय, आपल्या शरीरासाठी काय फायदे आहेत, या सर्वांची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी सर्व मैत्रिणींना व्हिडिओ शेवटपर्यंत प्लीज प्लीज पाहावा, ऐकावा ही मी अपेक्षा करते. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करू. हे एवढं सामान घेतलेलं आहे. दोन चमचे मी शेंगदाणे घेतलेले आहेत, भाजलेले आहेत, साल्ट काढून घेतलेले आहेत. दोन चमचे अख्खा धना घेतलेला आहे, दोन चमचे जिरे घेतलेले आहेत आणि दोन चमचे हे पांढरे तीळ घेतलेले आहेत. दोन चमचे असा एवढा असा ल लसण घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे एवढा आणि भरपूर सारं जवस घेतलेला आहे आणि लाल मिरची पावडर आणि हे हे काळं मीठ घेतलेलं आहे. एवढं सामान घेतलेलं आहे. चला तर आपण ह्याला सामानाला साऱ्या भाजून घेऊ. बरेच म्हणजे शेंगदाणे ते भाजलेलेच आहेत अगोदर, ते नाही. आणि धना, जिरे, तीळ, लसण, कढीपत्ता हे भाजून घेणार आहोत. गॅसवर कढई ठेवलेली आहे गरम करायला, त्यामध्ये धनं टाकते मी. खरपूस असं छान वास येईपर्यंत धनं भाजून घ्यायचं अगोदर. बघा हे मी भाजून घेते छान असं. खूप सारे हे चटणीमुळे आपल्या शरीराला फायदे होणार आहेत आणि खरंच भरपूर अशी कित्येक आजारावर कित्येक आजारावर अशी बहुगुणी अशी ही चटणी आहे. आणि हे बघा धन भाजून घेतलेलं आहे, जिरं पण भाजून घेते. चला तर आपण तोपर्यंत त्याचे फायदे पाहू. जवस जवसामुळे आपल्या शरीरात ताकद वाढण्याचे काम करतो. जवस शरीरात ताकद वाढण्याचं काम करते. जास्त प्रमाणात भूक लागत नाही त्यामुळे जवस रोज खाल्ल्यामुळे एक चमचा जर चटणी रोज खाल्ली तरी शरीराची चरबी क कमी होण्यास मदत होते. शरीरात शक्ती वाढवण्याचं काम करते. शरीरामध्ये आपल्या ज आळस किंवा वजन कमी करण्यास मदत होते. ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असते, यामुळे यामुळे आपल्या मांसपेशीचा चांगल्या प्रमाणात विकास होतो. जवसामुळे आपल्या शरीरातील कोलेस्ट्रॉलचं प्रमाण कमी होते. ब्लड प्रेशर, हृदयरोग व्यवस्थित होण्या हृदय व्यवस्थित व्यवस्थित ठेवण्याचे काम करते हे जवस. रक्त पातळ करण्यासाठी पण खूप म महत्त्व फायदेशीर आहे. शक्तिशाली अँटीऑक्सिडंट, ओमेगा थ्री, त्वचेवरचे डाग धब्बे, त्वचा गोरी होण्यास मदत होते.
केसांसाठी बी भरपूर असं उपयुक्त आहे. केस गळणे किंवा कोंडा होणे आणि रोज जर एक चमचा खाल्लं तर रो केस वाढण्यास बी मदत होते. या जवसाच्या चटणी खाल्ल्यामुळे बरेच आजार कमी होण्याचं बरेच आजार कमी होतात. त्यामध्ये बघा आ आस्थमा, डायबेटीज, कॅन्सर, कोलेस्ट्रॉल हे सर्व आजार कमी होण्यास मदत होते. भरपूर असे सारे फायदे आहेत. आणि खरोखरच रोज एक चमचा आपण जर जेवणास जेवण करताना खाल्ला तर कितीतरी आपल्या आजारावर असं मात करण्याचं काम करणार आहे ही जवसाची चटणी. आणि थंडीच्या दिवसात ही अवश्य खावी. हे बघा, पूर्ण असं भाजून वाटून घेतलेलं आहे जाडसर मी आणि ह्या भरणीत भरून ठेवलेलं आहे. बघा, हे बघा, जाडसरच वाटून घेतलेलं आहे. आणि मेन म्हणलं तर कढीपत्ताही पण टाकलेला आहे. आपल्या किती कढीपत्ता पण आपल्या त्वचेसाठी, केसांसाठी चांगला असतो. मग कसा वाटला हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला का? आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला प्लीज प्लीज सब सबस्क्राईब करून जा. तेवढं जाता जाता तर करा आणि भेटू आता पुढच्या व्हिडिओ.